Dharashiv जिल्ह्यातील बोरी गावामध्ये प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार जे आहे ते परळी तालुक्यातील दत्तगड देवस्थानाचे मठाधिपती दहिफळे महाराज यांच्या माध्यमातून होतोय आणि 3 दिवसीय कीर्तनाचे कार्यक्रम, कलशारोहण कार्यक्रम आणि वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत त्या गावामध्ये या ठिकाणी पार पडणार आहेत. आणि आत्ता दत्तगड देवस्थानाचे महंत दहिफळे महाराज दत्तगड देवस्थानावरती आरतीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर बोरी गावाच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. मात्र त्या ठिकाणी नियोजित कार्यक्रम हे 3 दिवस कसे कसे पार पडणार आहेत या दरम्यानची माहिती आपण दहिफळे महाराज यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करूयात. दहिफळे महाराज, कलशारोहण कार्यक्रम आणि प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम या 3 दिवसाच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते कार्यक्रम पार पडणार आहेत बोरी गावामध्ये?
तिथं मूर्ती स्थापनाचा कार्यक्रम होणार आणि वायुरूपिणी प्राण आणून प्राणप्रतिष्ठा स्थापना, कालभैरवनाथ, जोगेश्वरी माता, विष्णुमूर्ती, महादेव असे कार्यक्रम 3 दिवसाचे आयोजित केलेले आहेत. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे त्या मंदिराचं वैभवच मला असं आनंदाने सांगूशी वाटतं की ज्यावेळेस प्रथमतः मला डायरेक्टर अमरनाथ ग्रुपचे जे जाधव साहेब आहेत त्यांनी मला ज्यावेळेस अष्टमीला मी तिथं गेल्याच्या नंतर मला ज्या ठिकाणी जाणवलं की ह्या ठिकाणी गुप्तलिंग आहे आणि त्यांच्या पत्नीच्याही स्वप्नामध्ये ते गुप्तलिंग महादेवाची पिंड जात होते, तर त्या संदर्भात चर्चा झाली आणि चर्चा झाल्याच्या नंतर तर त्याच्यामध्ये जाने भक्तीचा जिव्हाळा तोच दैवाचा पुतळा अनेक नोहे माझ्या मना, अशा भक्तिभावातून तिथं असं जाणवलं गेलं की इथं खरोखरच गुप्तलिंग आहे. म्हणून मी सरांना सांगितलं की ह्या ठिकाणी जागृत देवस्थान आहे. निजामाच्या काळाच्या अगोदरचं ते मंदिर होतं पुरातन आणि निजामाच्या काळामध्ये ते पाडलं गेलेलं होतं, जमीन दुरुस्त केलेलं होतं आणि ह्या ठिकाणचा एवढा मोठा सोहळा असा त्या सरांनी 1 कोटीचा खर्च केला की असं जसं पूर्वीचं जसं देवालय होतं त्याच्यापेक्षा अतिसुंदर कार्यक्रम सरांनी हातात घेतला आणि कोणाकडून 1 रुपया न घेता 1 कोटीचा खर्च केला त्या माणसांनी देवासाठी आणि त्या गावासाठी सर्व काही असा वैभव सादर केलं. आणि त्या ठिकाणी काल भैरवनाथाची प्राणप्रतिष्ठा स्थापना होणार आहे आणि 3 दिवसाचे त्याच्या निमित्त कार्यक्रम इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन होणार आहे, पुरुषोत्तम महाराज यांचं कीर्तन होणार आहे, झोलकर महाराज यांचं कीर्तन होणार आहे. असे तीन दिवस सलग यज्ञ, महायज्ञ आणि मूर्ती स्थापनाचा सर्व काही सोहळा फार आनंदात पार पाडत आहे साहेबाच्या हातून. आणि
तुमच्या माध्यमातून इतर काही कार्यक्रम तिथं झाले का आतापर्यंत प्राणप्रतिष्ठेचे?
माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी मी अनुष्ठान फक्त पाण्यावर केलं मी आणि अनुष्ठान केलं. माझ्या माध्यमातून मी त्यांना मार्गदर्शन दिलं की हे कार्य आपल्याला मोठं करावं लागणार आहे आणि माझ्या सांगण्यावरनं त्या गावातल्या लोकांनी, सर्व भाविक भक्तांनी साथ दिली कामाची, परंतु खर्चाला कोणाकडं रुपया न घेताना साहेबांनी तो खर्च केला आणि माझ्या माध्यमातून ते मंदिराचं मार्गदर्शनावर सुरुवात झालेली आहे, याच्यात कुठली शंकाच नाही.
खरं तर बोरी गावातील जे प्राचीन काळातलं जे मंदिर आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार 2024मध्ये होतोय आणि 3 दिवस वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते पार पडलेत आणि या दरम्यान दिलेल्या दत्तगड देवस्थानाचे महंत यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. तर असेच नवनवीन अपडेट्स त्याच धाराशिव जिल्ह्यातील बोरी गावातल्या ग्रामदैवता संदर्भातले आपण 3 दिवसाच्या कार्यक्रमादरम्यानचे देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.